लेहेगाव येथे Dr babasaheb ambedkar यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्चचे आयोजन. दर्यापूर तालुक्यातील लेहेगाव रेल्वे येथे Dr babasaheb ambedkar यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. कॅन्डल मार्चला बौद्ध विहार लेहेगाव येथून सुरुवात झाली. या रॅलीमध्ये समस्त बौद्ध अनुयायी उपस्थित होते व संपूर्ण गावातून कॅन्डल मार्च रॅली काढून बुद्धविहार लेहेगाव येथे या रॅलीचा समारोप घेण्यात आला. या रॅलीचे आयोजन न्यू युवक पंचशील मंडळ लेहेगाव रेल्वे यांनी केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतीक्षा गजभिये व आभार प्रदर्शन राजनंदिनी गणवीर यांनी केले. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, Lehegaon railway.
श्रद्धांजली वाहिली. डबडबलेल्या अश्रू.
बोधिसत्व Dr babasaheb ambedkar यांना आपल्याला आदरांजली द्यायची आहे. त्याकरिता 2 मिनिट डोळे बंद करावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. बुद्धं शरणं गच्छामि.